नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updatesमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये एस टीतून मोफत प्रवास होणार बंद. सरकारचा मोठा निर्णय आला आहे. कोणाला होणार फायदा आणि कोणाला होणार नुकसान, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आम्ही घेऊन आलो आहोत. भारतातील प्रत्येक नागरिकाला याबद्दल माहिती असणे खूप गरजेचे आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे जे नागरिक पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयोवृद्ध आहेत त्यांना एस टीमधून मोफत प्रवास योजना सुरू केली होती. त्याचबरोबर महिलांना सुद्धा अर्ध्या तिकिटाचा प्रवास सुरू करण्यात आला होता. Maharashtra सरकार हे M S R T C बसेसच्या माध्यमातून सामान्य नागरिकांसाठी नवनवीन योजनांची अंमलबजावणी करत असते. काही दिवसापूर्वी महिलांकरता एस टी महामंडळातून अर्ध्या तिकिटाची सवलत देण्यात आली होती. अजून पण ती अंमलबजावणीत चालू आहे. सामान्य नागरिकांना तिकीट प्रवासामध्ये सवलत मिळावी यासाठी सरकारकडून नेहमीच विचार केला जातो. मात्र आता कॅटेगरीच्या लोकांना ही सवलत बंद करण्यात आलेली आहे. जसे की M S R T C गाड्यामधून विविध समाज घटकांना वेगवेगळ्या सवलतीचा प्रवास देण्यात येत असतो. यांचा फायदा त्या समाज घटकांना होतो. आपल्याला हे माहितीच आहे की एस टी महामंडळातून महिलांना पन्नास टक्के प्रवासासाठी आरक्षण देण्यात आले होते आणि ज्या नागरिकाचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना संपूर्णपणे मोफत प्रवास सवलत देण्यात आली आहे. या सर्व सवलतीची प्रतिकृती राज्य सरकारकडून वेळेत केली तर एस टीला स्वावलंबी बनवायला वेळ लागणार नाही हे सर्वांना माहितीच आहे. पण मात्र यासोबतच एस टी महामंडळाने खूप मोठा निर्णय घेतला आहे. M S R T C आता काही महत्त्वाच्या घटकांची सवलतीवर बंदी आणण्यात आलेली आहे. मित्रांनो, एस टी महामंडळातून घेण्यात आलेला निर्णय आता कोणासाठी अडचणीचा ठरणार ते बघूया. मित्रांनो, एस टी महामंडळाकडून गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वय असेल अशा वयोवृद्ध नागरिकांना एस टीतून मोफत प्रवास करण्याची मुभा दिली आहे. त्याचबरोबर अलीकडेच महिलांना एस टीच्या सर्व श्रेणीच्या बसमधून अर्ध्या तिकिटात प्रवासाची सवलत जाहीर करण्यात आली होती. याचा फायदा प्रत्येक महिलांना प्रचंड प्रमाणात झाला होता. पण त्याचबरोबर एस टी महामंडळाच्या प्रवासामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. एस टी महामंडळ हे वेगवेगळ्या प्रकारच्या एकोणतीस समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते. यामध्ये अपंग, वयोवृद्ध, महिला असे वेगवेगळे प्रकार आहेत. यांची सर्व भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी देऊन करीत असते. मात्र आता नवे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. या परिपत्रकामध्ये असे नमूद केले आहे की सामान्य नागरिकांना ही माहिती असणे खूप गरजेचे आहे, कारण Maharashtra राज्यामध्ये राज्य मार्ग परिवहन महामंडळ बस वाहतूक विभागाच्या दोन हजार अठरा सालच्या परिपत्रकानुसार एस टीमधून आजारी व्यक्ती तसेच सिकल सेल आणि हिमोफिलिया, डायलिसिस आणि आजारीग्रस्त अशा रुग्णांना विनामूल्य प्रवासात सवलत देण्यात आली होती. परंतु आता या घटकांना निम आराम आणि आराम बस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही, अशी बातमी ठळक बातमी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेली आहे.
पण तरी पण जे रुग्ण एस टीच्या केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करत होते, त्यामुळे त्या जास्त क्रिटिकल आजारी व्यक्तींना एस टी बसच्या निम आराम आणि हिरकणी वातानुकूलित अश्वमेध, शिवशाही, शिवनेरी, शिवाई या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाने दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.